Shri Swami Samarth. सगळ्यांना आजच्या या मंगलमय दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा. बऱ्याच वर्षांचा काळ लोटला आणि आजच्या दिवशी ती प्रतीक्षा संपली. आज आपण सगळे भारतवासी हा दिवस इतिहासात रचणार आहोत. पण कुठल्याही पवित्र गोष्टीची मर्यादा ही त्यांच्या पवित्रतेत आणि मर्यादेतच असते. त्यामुळे आपण कोणाचंही मन न दुखावता आजचा आणि येणारा प्रत्येक आध्यात्मिक दिवस साजरा करूया. कारण आपल्या श्रीरामांनी आपल्याला सर्व धर्म समभाव शिकवला आहे. आज आमच्याही सोसायटीमध्ये प्रभू श्रीरामांच्या मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेचा सोहळा साजरा करण्यात येणार आहे. त्यासाठी खरं तर आदल्या दिवसापासूनच सगळ्यांची तयारी सुरू होती. एकत्र येऊन एखाद्या कुटुंबाप्रमाणे आपण कुठलीही गोष्ट करू तर त्यामध्ये खूपच आनंद असतो. त्यामुळे आपल्या मुलांवरही एकजुटीने राहण्याचे संस्कार बिंबवले जातात. प्रत्येकाचा स्वभाव सारखा नसतोच, पण एकमेकांना सांभाळून आणि समजून घेतलं तर अनेक कठीण गोष्टीही सोप्या होऊन जातात. आमच्या घरी आज माझ्या मुलीने परीने छान अशी रांगोळी काढली. मग तिनेच छान पूजा वगैरे करून घेतली. आज परीने स्वामींचा अभिषेक केला, श्रीकृष्णाचाही अभिषेक केला. तिच्याकडे पाहून वाटतं की ती माझा आध्यात्मिक वारसा वर्षानुवर्षे जपून ठेवणार आहे. स्वामींनी दिलेल्या अनमोल गोष्टींमध्ये ही गोष्ट खूपच महत्त्वाची वाटते. आता आहे संध्याकाळ. तर संध्याकाळची पूजा करून झाली आणि दिवे लावून झाले. त्यानंतर आम्ही छान असे तयार झालो. तर आज शक्यतो आपण आपल्या कपड्यांमध्ये आणि बऱ्याच अशा गोष्टींमध्ये केशरी रंग वापरला तर खूपच चांगलं असतं आणि तेच मनाजवळ बिंबवून मी छान अशी केशरी रंगाची साडी नेसलेली आहे आणि खरं तर हा रंग मला खूपच आवडतो. तर तो रंग मी आज घातलेला आहे आणि ही साडीसुद्धा खूप छान अशी आहे.
संध्याकाळी आम्ही छान तयार झालो. मग आम्ही घरी दिवे लावून आणि पूजा करून सोसायटीच्या आवारात गेलो. सोसायटीच्या संपूर्ण आवारामध्ये दिवे लावलेले होते. आज काळकाई मंदिरात पण छान सजावट करण्यात आली होती. छान असे कार्यक्रम देखील झाले होते. सगळी तयारी झाल्यावर भजनी मंडळ आले. नंतर भजनाला छान अशी सुरुवात झाली. भजन ऐकताना प्रत्येकाचं भान हरपलं होतं. अगदी लहान मुलंसुद्धा छान अशी हरवून गेली होती. परीला खूपच आवड असल्याने ती भजनी मंडळाची हर एक गोष्ट न्याहाळत होती. ती तशी तिची जुनीच सवय. भविष्यात आपल्याकडूनही असं छान भजन आणि समाज प्रबोधन व्हावं अशी तिची इच्छा आहे. भजन झाल्यावर आमच्या शिल्पाताई आणि बाकीच्या मैत्रिणींनी बनवलेली लापशी सगळ्यांना वाटण्यात आली. त्यानंतर छान असा अद्रकचा मसाला चहा झाला. थंडीत तर ही मैफल छान रंगली होती. एकूणच खूपच सुंदर असा हा आजचा कार्यक्रम पार पडला.
आपण आपल्या घरी तर पूजा अर्चना करतोच, पण सगळ्यांनी कधीतरी एकत्र येऊन असे काही क्षण साजरे केले तर तो आनंद द्विगुणित होतो. शिवाय आपली मुलंसुद्धा हा सांस्कृतिक वारसा पुढपर्यंत चालवतात. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. लाईक शेअर करा, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. भेटूया पुढच्या एका छान अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.